लक्झरियस लाईफसाठी सोलापुरात मोक्याच्या ठिकाणी अद्ययावत सोयीसुविधांयुक्त असा साई आयकॉन हा भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रकल्प साकारला जात आहे.
मुरारजी पेठ इथं 2 BHK आणि 2.5 BHK perfect flats, भव्य पार्किंग, बॅटरी बॅकअपसह मोठी लिफ्ट, व्हिडिओ डोरबेल, 24 तास पाण्याची सोय, रूफटॉप योगा आणि meditation, landscape garden, amphitheatre, children's play एरियाची खास सोय अशा विविध अद्ययावत आणि अत्याधुनिक सोयीसुविधा साई आयकॉनमध्ये उपलब्ध असून पार्टीसाठी भव्य lawn, work station, common lounge तसंच ॲक्टिव्हिटी एरिया, 24 तास security, gymnasium, indoor game, senior citizens plaza, rain water harvesting, terrace walking track, वायफायची विशेष व्यवस्था, गेस्ट रूम आणि खूप अशा अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून मार्कंडे रुग्णालयाचं बांधकाम केलेल्या BJR कंपनीनं हा प्रोजेक्ट सुरू केला आहे. सुमारे 15 मजली अद्ययावत अशा इमारतीसाठी बुकिंग सुरू झालं असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन BJR private limited कंपनीचे संचालक भरतकुमार राठी यांनी केलं आहे.
आपण सोलापूर येथे मुरारजी पेठमध्ये हायराईज बिल्डिंगचं एक प्रोजेक्ट लॉन्च करत आहोत. खास सोलापूरकरांच्या सेवेसाठी आपण या इथे एक 15 मजली टॉवर, त्यामध्ये 2 आणि 2.5 BHKचे स्पेशियस फ्लॅट तसेच ऑफिसेस आणि शॉप्स देखील सोलापूरकरांच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. पूर्वी आम्ही सोलापूरमध्ये नुकताच एक हॉस्पिटल प्रोजेक्ट पूर्ण केला आहे मार्कंडे हॉस्पिटलसाठी. तो करत असताना आमच्या लक्षात आलं का सोलापूरकरांना आपण जर काही अजून वेगळं द्यायचा प्रयत्न केला पुण्याच्या धर्तीवर तर निश्चितच ते आपल्याला सोलापूरकरांना परवडे असेल. आपण सर्वांनी एकदा अवश्य प्रोजेक्टला भेट द्यावी.